वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, सध्या नवरात्र सुरू आहेत, नवरात्र महोत्सव सुरू आहे आणि या नवरात्र महोत्सवामध्ये देवीचे भक्त देवीचं पूजन अर्चन करण्यामध्ये दंग आहेत. तर त्या आणि महानुभाव संप्रदायी लोक म्हणजे आपल्या देवाचं स्मरण करण्यामध्ये गुंग आहेत. तर आपल्या तसं तर नवरात्रच काय करायच्या, स्मरण करायला नवरात्र पाहिजे नाही तर दहा रात्र पाहिजे नाही, मानव सतत स्मरण करायला पाहिजे. श्रीकृष्ण महा श्रीकृष्ण महाराज म्हणले, तस्मात सर्वेसु कालेसु मामनो स्मरिद्धचे, सदा सर्व काळ का हे कर, तस्मात सर्वेसु कालेसु मामनु स्मरिद्धचे मयर्पित मनोर्बुद्धीर मामे वैशिष्य संशय. तू सदा सर्व काळ चिंतन कर, सदा सर्व काळ म्हणजे दळिता कांडिता आठवीन तुझा अनंत. आणि नामाचं महत्त्व, नामचिंतनाचं महत्त्व सगळ्याच संप्रदायात सांगितले. श्री स्वामीने भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना आपल्याला एक याचा भिंगुटीचा दृष्टांत देऊन आपल्याला नामाचं महत्त्व सांगितले, नामस्मरणाचं महत्त्व सांगितले. ते म्हणतात की एक हे असते, भिंगुटी असते आणि ती काय करते, एका आळीला धरून आणते आणि आपल्या घरात कोंडून टाकते आणि बाहेर निघून जाते. आणि निघून गेल्यानंतर ती आळी जी असते तिला भीती खूप वाटते त्या भिंगोटीची. ती भिंगोटी येते का काय आणि मला खाते का काय, ती येते का काय मला खाते का काय, असं ती चिंतन करत राहते. आणि चिंतन केल्यामुळं काय होतं आहे, एक दिवस असं होतं आहे की तिला बी पंख फुटतात आणि ती उडून जाते. म्हणजे ती त्या याच्या प्रमाण होती, कशा समान, त्या भिंगोटी समान ती आळी होऊन जाते आणि उडून जाते. त्याप्रमाणे जर आपण परमेश्वराचं चिंतन केलं तर आपण त्या परमेश्वरा समान होतो, असं परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना आपल्या तत्त्वज्ञानामध्ये आपल्याला भिंगुटीचा दृष्टांत देऊन समजून सांगितलेलं आहे. मायबाबा संत ज्ञानेश्वर माऊली म्हणले की नित्य नाम नेम नामी ते प्राणी दुर्लभ पण लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. म्हणून ते म्हणतात की ध्यानात मौन जपमाळ अंतरी धरून श्रीहरी जपे सदा, तर सदा सदा सर्व काळ परमेश्वराचं चिंतन कर, असं संत ज्ञानेश्वर माऊलीने आपल्याला सांगितलेले आहे. श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणतात की सुचो देशे प्रतिष्ठापे श्री स स्मरणाचं महत्त्व त्यांनी बी सांगितलं आहे. ते म्हणले एका सुचो देशे प्रतिष्ठापे स्थिर मासन मात्मना, चांगल्या जागेवर जाऊन बसा आणि स्थिर मास आपलं आसन स्थिर करा. आणि ते आसन कसं पाहिजे, ना तू श्रीतम नाची नीचम चैलाजीन कुसोतरम आणि तत्रे काग्रमन कृत्वा येत चितेंद्रिय क्रिया उपविशासने इंजा दीर्घमात्मा शुद्ध आहे. आणि काय करायचं, समम काय शिरोग्रम धारयन्न चिरम स्थिरम. स सम आपलं जे शरीर हे सम का सम याच्यात आलं पाहिजे. समम काय शिरोग्रहम धारयन चलम स्थिरम संप्रेक्ष आणि नाकाकडे बघायचं, संप्रेक्ष नासिकम सम दिशेच्या नवलोके प्रशांतात्मा विगतभीर म्हणजे भय भी भयरहित व्हायचं, विगत भी संशय विगत भी ब्रह्मचारी होते शीत मन संयमे मच्चितो युक्त आशित मत्पर इंजन्यौन सदात्मानं योगी नियत मानसम शांतीम निर्वाण परमाम मत संस्थामध्ये स्थिती. आणि मग तसं जर स्मरण केलं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपण जर स्मरण केलं तर आपल्याला श्रीकृष्ण महाराजाची संस्था म्हणजे मतसंस्थामध्ये गच्छती म्हणजे परमेश्वराच्या धामाला आपण जाऊ शकतो. आणि पण आपण तसं स्मरण करताना फारच क्वचित लोकं दिसतात, परंतु फलटणी स्मरण करण्यातच लोकं होऊन घेतं. आणि आजचा जे नवरात्र महोत्सव आहे, माझ्या लहानपणचा नवरात्र महोत्सव होता तो खरं स्मरण आम्ही करायचो. म्हणजे गेलोत की न प्रतिपदेला विडा ठेवायचा देवाला, म्हणजे विडा म्हणजे आपण स हे करायचं आणि विडा ठेवायचं आणि त्याला दंडोत घालायची देवाला, म्हणायचं देवा मी एक लक्ष स्मरण करीनच असा निर्धार करायचा. पण आजकाल आजकाल कोणी लोक काय म्हणतात, द्या बाबा देवा मला जेवढं होईन तेवढं करीन, जेवढं होईन तेवढं कर आणि तेवढंच तुला मी देवाकडून मिळेल हे ध्यानात ठेव. पण असं आपण म्हणजे कठीण परिश्रम करायचे आणि कठीण परिश्रम करून प परमेश्वराचं चिंतन करायचं. तसं आवडधोबड आणि आदर अमाधर परमेश्वराचं चिंतन करायचं नाही. तर आणि चिंतन तसं केलं तर माझ्या हो काहीच फायदा होत नाही. एरवी तरी खरं म्हणलं तर भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की अनुसरल्याचं अनुसरल्याची चर्या आणि चर्यावांच्याचं स्मरण. घरी घरी बसून स्मरण होत नाही, घरी बसून स्मरण होत नाही. लोकांच्या अनेक जनसंसदी टाळा म्हणले ते श्रीकृष्ण महाराज, एकाग्र राहा म्हणले, एका एका एकला विजया म्हणले, एकला विजय, एकटं राहा आणि एकटं राहून परमेश्वर चिंतन करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपण चार लोकात राहू लागलो, चार लोकात राहिलो तर आपल्याला त्या गप्पा मारण्याचाच जास्त वेळ जातो आपला आणि आपल्याला स्मरण होत नाही. ते एक स्मरण कामाचं नाही बाबा हो. तर आपल्याला स्मरण कसं व्हायला पाहिजे की एकाग्र चित्ताने करायला पाहिजे. आणि शक्यतोवर जर तुम्ही माणसात असताना, मग जास्त लोक येत असताना त्यावेळेस काय करायचं? श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायात सांगितलं की या निशा सर्वभूताना तश्याम जागृती साहेब, या सगळे लोक ज्यावेळेस झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठायचं. या या निशा सर्वभूताना तश्याम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूतानी, आणि जेव्हा सगळे लोक जागे असतात त्यावेळेस आपण आराम करायचा. या निशा सर्वभूताना तश्याम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनी, तशा वेळेस आपण स्मरण करायचं. तसं स्मरण केलं आणि एक चित्तानं केलं तर आपल्याला लेखी लागू शकतं आहे. पण आपण जर घरीच बसून म्हणत असतो तुम्ही मी करे स्मरण करण तर त्याच्यामध्ये संसारामध्ये अनेक अडथळे येत असतात. आता समजा आपण स्मरण करायला बसलो आणि बाहेर पाऊस यायला आहे आणि बाहेर वासरू आपलं पावसातच आहे, मग आपण काय करणार? गाठी ठेवून देणार स्मरणी आणि काय करणार, त्या वासराला मधात आणायला जाणार आणि मधात आणणार, पुन्हा त्याच्यातमध्ये मग आणणार आणि मग कंटाळा येणार आपल्याला आणि मग आपण झोपी जाणार. अशा गोष्टी ह्याच्यात घडत असतात. त्यामुळं माणूस लांब जाऊन स्मरण केलं पाहिजे घराच्या. ते काय म्हणले, निर्माण मोह झालं पाहिजे, आसक्ती सुटली पाहिजे, जिथं संग दोषा अध्यात्म नित्या, नित्य परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. विनिवृत्त कामा, कामातून विनिवृत्त झालं पाहिजे. नाही तर कामातून विनिवृत्त झालं नाही तर आपल्याला स्मरण तर देवाचं होतच नाही, पण कामच आपल्याला सतावतो आणि कामाचीच वासना आपल्या यामध्ये उद्भवतात. त्यामुळं काय म्हणले ते, या निर्वाण मोहा जिथं संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैरे मुक्ता सुखदुःख संज्ञे गच्छन्ती मूढा पद्मोवयम. असा माणूस जर असेल तर तो निर नित्य परमेश्वर अध्यात्म नित्य नित्य परमेश्वराचं चिंतन करणारा असेल तर तशा माणसाला निश्चितच फ फायदा होतो परमे आणि त्या त्याची मनोकामना देखील पूर्ण होतात. मग मनोकामना जर पूर्ण करून घ्यायच्या असत्या तुम्हाला तर परमेश्वराचं चिंतन करणं गरजेचं आहे. म्हणून मायबाप स चिंतन हे म्हणजे कसं करा की मनाभावातून करा, नाहीतर मला तो कर्मी फिरे आणि जीभ फिरे मुखमाई आणि मनवा तो चौदेश फिरे येतो स्मरण नाही. असं स्मरण कामाचं नाही बाबा. माणसानं म्हणून एकाग्र चित्त करायला करायला पाहिजे आणि एकाग्र चित्त करून आपण स्मरण परमेश्वराचं करायला पाहिजे, असं कबीरदास स्वामीचं म्हणणं आहे. तर मायबाबा त्याप्रमाणे आपण आणि भगवान श्री चक्रधर स्वामी म्हणतात की पाच गुणनामे त्रिकाळ आठवावी, तीनदा आठवायची पाच नामं आणि पाचवे ते नित्य स्मरावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपण नित्य स्मरण तस्मा सर्वेसु कार्येषु मामनो स्मरित दशे. आणि निस्त्या स्मरण करायला निस्त्या नवरात्र काय करायचे हो?
सगळ्या बारा महिने हरीच्या दासा हरिदाई दिशे, सगळ्या स सगळं सदा सर्व काळ स्मरणात आपला गेला पाहिजे, सतत स्मरण केलं पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे. माय भाऊ, त्या भिंगुटीप्रमाणे भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना सांगितले, त्या भिंगुटीप्रमाणे आपण स्मरण करा तर तरच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो आणि आपला आपला म्हणजे आपल्याला आपलं जे फळ आहे, आपल्याला जे काय पाहिजे ते आपल्या पदरात पडू शकते. नाही तर आपण असंच हेंगाळढेंगाळ केली तर आपलं स्मरण लेखी लागत नाही आणि आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही. पाहिजे ते प्राप्त करून घ्यायचं असेल तर परमेश्वराचं सिद्धांत म्हणजे हार्डवर्क करा. हार्डवर्क केल्याशिवाय पर्याय नाही. हार्डवर्क करा आणि परमेश्वराला प्रसन्न करून घ्या, अशी मी तुमच्या चरणी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंड प्रणाम, दंड प्रणाम, दंड.